प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. आपण सर्वजण आनंदी असतात अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. बऱ्याच दिवसानंतर आज मी व्हिडिओ करत आहे, कारण मी माझी तब्येत ठीक नव्हती, मी थोडा आजारी होतो आणि त्याच्यामुळं माझा माझा आवाज जो आहे तो मला यूट्यूबसाठी किंवा रेकॉर्डिंगसाठी यूज करता येत नव्हता. म्हणून काही दिवसानंतर मी परत व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे. आजचा जो व्हिडिओ किंवा आजचा जो संदेश आहे तो सर्व लढाया मागील लढाई ह्या विषयावरती मी बोलणार आहे. संदेशाचं नावच ते आहे की सर्व लढाया मागील लढाई. प्रियजनांनो, या आजच्या मननासाठी मी प्रगटीकरण बारावा अध्याय आणि सातवं आणि आठवं वचन आजच्या मननासाठी निवडलेलं आहे. वचन असं म्हणतं, मग स्वर्गात युद्ध सुरू झाले, मिखाईल व त्याचे दूत अजगराबरोबर युद्ध करण्यास निघाले आणि त्यांच्याबरोबर अजगर व त्याचे दूत लढले, तरी त्यांचे काही चालले नाही आणि स्वर्गात त्यांचे ठिकाणही उरले नाही. प्रियजनांनो, जगातल्या प्रत्येक धार्मिक व्यक्तीला किंवा विचारवंत किंवा अनेक लोकांना एक भेडसावणारा प्रश्न असा आहे की जर देव इतका चांगला आहे, पवित्र आहे, तर मग जग इतके दुष्ट वाईट का आहे, किंवा जगामध्ये इतकी दुष्टाई किंवा इतका वाईट असं का आहे? जग तर परमेश्वराच्या हातामधली एक अशी गोष्ट आहे, मग त्याच्यावर देवाचं कंट्रोल, जगातल्या वाईटावर देवाचं कंट्रोल का नाही? चांगल्या लोकांच्या बरोबर सतत वाईटच गोष्टी का घडत असतात? असे अनेक प्रश्न आपल्यासारख्या प्रियजनांना नक्की पडत असतील. आजच्या संदेशामध्ये पापाचे मूळ आणि देवाची सहनशीलता यांचे निरीक्षण आपण करणार आहोत. देव पापाच्या समस्येची हाताळणी कशी करतो हे देखील आपण आजच्या संदेशामध्ये पाहूया. पापाची सुरुवात कुठे झाली आणि कशी झाली, त्याचं कारण काय आहे हे देखील आपण आज शोधण्याचा प्रयत्न करूया. बायबलमधील वेगवेगळ्या वचनांच्या मध्ये सांगण्यात आलेलं आहे की देव प्रीती आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की देव प्रीती आहे, त्याचा स्वभाव प्रीती आहे, त्याची कृत्ये प्रीतीची आहेत. आणि प्रीतीचे डेफिनेशन जर आम्ही बघितलं तर ते काय आहे, तर त्याचं डेफिनेशन हे आहे की प्रीती कधीच जबरदस्तीने, दबावाने किंवा अगदी काटेकोर कायदेशीरपणे केली जाऊ शकत नाही. देव प्रीती आहे प्रियजनांनो, हे अगोदर आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.
पहिले योहान चार अध्याय आठव्या वचनामध्ये म्हणलेला म्हणण्यात आलेला आहे की देव प्रीती आहे. त्याचबरोबर यिर्मया एकतीस अध्याय तीन मध्ये एक अद्भुत वचन आपल्याला पाहायला मिळतं. परमेश्वराने दुरून येऊन मला दर्शन दिले, तो म्हणाला, मी सार्वकालिक प्रेमवृत्तीने तुझवर प्रेम करीत आलो म्हणून मी तुला वात्सल्याने जवळ केले आहे. देवाचे गुण या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. प्रेमवृत्तीने म्हणतो आणि वात्सल्याने, हे दोन्ही शब्द देवाची ओळख करून देतात. या वचनातले दोन्ही शब्द काय, की देव वात्सल्यपूर्ण आहे, देव प्रीतीपूर्ण असा आहे. प्रियजनांनो, एखाद्याची निवड करण्याचे स्वातंत्र्य हिरावून घेणं म्हणजे आपली त्याच्यावर असलेल्या प्रीतीच्या क्षमतेचा नाश करणे होय. म्हणजे एखाद्याची निवड स्वातंत्र्य जे आहे ते आपण हिरावून घे घेतल्यानंतर त्याला जे दुःख होतं ते म्हणजे आपण त्याच्यावर प्रीती करतो असं नाही. आणि त्याच्या आनंदाचे मूळ उच्चाटन करणं सुद्धा आहे. जर आपण एखाद्यावर एखाद्याचं निवड स्वातंत्र्य जर हिरावून घेत असलो तर. देवाने सर्वांना निवड स्वातंत्र्य दिलेलं आहे, आपल्याला माहित आहे, मानव, देवदूत या सगळ्यांना. पण बऱ्या आणि वाईटाची हाताळणी करताना देव पाप पुन्हा या जगात उदयास येणारच नाही अशा प्रकारे त्याची हाताळणी करतो. देव आपल्या उत्पत्तीच्या कल्याणासाठी नेहमीच कार्य करत आहे, करत असतो, करत आलेला आहे. हे संपूर्ण जगासमोर दाखवावे हे देवाचा यामध्ये हेतू होता. स्वर्गामध्ये लढाईची सुरुवात कशी झाली आपल्याला पाहायचं आहे. प्रकटीकरण बारा अध्याय सात आणि नऊ, सात ते नऊ वचनापर्यंत जर तुम्ही वाचलं तर आपल्याला पाहायला मिळेल. मग स्वर्गात युद्ध सुरू झाले. मिखाईल व त्याचे दूत अजगराबरोबर युद्ध करण्यास निघाले आणि त्यांच्याबरोबर अजगर व त्याचे दूत लढले, तरी त्यांचे काही चालले नाही आणि स्वर्गात त्यांचे ठिकाणी उरले नाही. मग तो मोठा अजगर खाली टाकण्यात आला, म्हणजे सर्व जगाला ठकविणारा जो दियाबल व सैतान म्हटलेला आहे, तो जुनाट साप खाली पृथ्वीवर टाकण्यात आला व त्याबरोबर त्याच्या दूतास टाकण्यात आले. बायबलचा हा महत्वाचा वृत्तांत स्वर्गात अस्तित्वात असणाऱ्या स्वातंत्र्याबद्दल आणि दुष्टाईच्या उगमाबद्दल अत्यंत महत्वाची माहिती देतो की स्वर्गात देखील स्वातंत्र्य होतं. या वचनाचं स्पष्टीकरण जर आम्ही बघितलं किंवा या वचनावर विचार जर केला, प्रगटीकरण बारावा अध्याय आणि सात ते नऊ वचनावर आपल्याला समजून येईल की स्वर्गामध्ये देवदूतांच्यासाठी सुद्धा निवड स्वातंत्र्य होतं आणि त्याच्यावरच आणि स्वर्गात घडलेल्या दुष्टाईवर भर देणारी अशी ही वचनं आहेत, माहिती देणारी अशी ही वचनं आहेत. तसेच लुसिफर नावाच्या देवदूताने देवाविरुद्ध बंड केल्यानंतर देवाचा प्रतिसाद काय होता याबद्दल सुद्धा हा वृत्तांत अत्यंत महत्वाची माहिती आपल्याला देतो. या वृत्तांतामध्ये आपल्याला माहिती मिळते की सैतान आणि त्याच्या दुष्टदूतांनी येशू ख्रिस्ताविरुद्ध लढाई केली आणि मग त्या सर्वांना म्हणजे सैतान आणि वाईट दूतांना स्वर्गातून बाहेर टाकण्यात आले. मानवी मनाला अत्यंत विचित्र अशी वाटणारी ही घटना आहे. हे स्वर्गामध्ये घडत आहे ही मानवी मनाला वाटणारी विचित्र वाटणारी अशी घटना आहे. कारण मानव या नात्याने आम्ही विचार करू शकतो किंवा करतो की स्वर्गासारख्या परिपूर्ण ठिकाणी लढाईची कशी काय सुरुवात झाली, हे असं का घडलं? देव जो सर्व गोष्टींचा उत्पन्न करता आहे त्याने सैतानी दूतांना उत्पन्न केलं होतं काय की ज्यांनी स्वर्गामध्ये दुष्टकृत्य केले किंवा लढाई केली. या लढाई करणाऱ्या दूतास देवाने उत्पन्न केले काय? या लढाई खास करण्यासाठी देवाने या दूतांना उत्पन्न केलं होतं काय? जे दूत देवाने निर्माण केले त्यांच्यामध्ये भयंकर असा दोष होता की काय, ज्यामुळे ते बंड करण्यास तयार झाले. या ठिकाणी बायबल अगदी स्पष्टपणे वाईटाच्या उगमाविषयी स्पष्टीकरण करते की त्यांना स्वातंत्र्य होतं देवदूतांना आणि त्यांनी निवड स्वातंत्र्य त्यांना मिळालेल्या निवड स्वातंत्र्याद्वारे त्यांनी देवाविरुद्ध बंड करण्याचं निवडलं. परिपूर्ण दूताच्या मनात त्या ठिकाणी पाप आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यहेज्केल अठ्ठावीस अध्याय बारा ते पंचवीस पंधरा वचनापर्यंत आपण जर वाचलं तर याच्यामध्ये त्या परिपूर्ण असलेल्या देवदूताच्या मनात कसं पाप आलं ते आपल्याला पाहायला मिळतं स्वर्गामध्ये. मानवपुत्रा, सोरेच्या राजाविषयी विलाप करून त्याला सांग, प्रभू परमेश्वर म्हणतो तू पूर्णतेची मुद्राच आहेस, तू ज्ञानपूर्ण सर्वांग सुंदर आहेस, देवाचा बाग एदेन यात तू होतास. आला पुष्कराज हिरा लसना गोमेद यास्पे नीलमणी पाच माणिक व सोने व असे अनेक तऱ्हेचे जवाहीर तुझ्या अंगभर होते. खंजिऱ्या व बासऱ्या यांचे कसब तुझ्या येथे चालत असे. तुला निर्मिले त्या दिवशी त्यांची योजना झाली. तू पाकर घालणारा अभिषिक्त करूब होतास. मी तुझी तशी योजना केली होती. तू देवाच्या पवित्र पर्वतावर होतास. तू अग्निप्रमाणे झगझगणाऱ्या पाषाणातून हिंडत असस. तुला निर्माण केल्या दिवसापासून तुझ्या ठाई अधर्म दिसून येऊपर्यंत येईपर्यंत तुझी चाल चालणूक यथायोग्य होती. किती सुंदर वचन आहे. लुसिफराबद्दल ज्याच्या मनात स्वर्गामध्ये वाईट विचार आले, त्यानं वाईटाची निवड केली, निवड स्वातंत्र्याचा गैरवापर केला, त्याच्याबद्दल हे वचन लिहिण्यात आलेलं आहे. यशयाचं पुस्तक याच लुसिफराबद्दल परत एकदा सांगतं, चौदावा अध्याय बारा ते चौदा वचन.
हे देदीप्यमान ताऱ्या, प्रभात पुत्रा, तू आकाशातून कसा पडलास? राष्ट्रास लोळविणाऱ्या तुला धुळीत कसे टाकले? जो आपल्या मनात म्हणालास, मी आकाशात चढेन, देवाच्या तारांगणाहून माझे सिंहासन उंच करीन, उत्तर भागातील देवसभेच्या पर्वतावर मी विराजमान होईन, मी मेघावर आरोहण करीन, मी परात्परा समान होईन. प्रियजनानो, देवाने एका अशा दूताला उत्पन्न केले होते जो झगमगता असा प्रकाश होता. त्याचे नाव लुसिफर होते. देवाने त्याला परिपूर्ण असे निर्माण केले होते. त्या परिपूर्णतेमध्ये निवड करण्याच्या स्वातंत्र्याचा सुद्धा समावेश होता. जेव्हा या देवदूताला परिपूर्ण निर्माण केलं, ते परिपूर्ण केलं म्हणजे त्याच्यामध्ये निवड स्वातंत्र्य सुद्धा बिल्ड करण्यात आलं होतं. निवड करण्याचं स्वातंत्र्य असल्या कारणाने त्याने देवाविरुद्ध स्वर्गामध्ये बंड केलेला आहे आणि तेथे म्हणजे स्वर्गामध्ये पापाची याच बंडामुळं, या त्याला मिळालेल्या निवड निवड स्वातंत्र्याचा गैरवापर केल्यामुळं पापाची सुरुवात झाली. या परिपूर्ण दूताच्या मनात कसा गर्व आणि मत्सर आला याचे, किंवा त्यानं कसं त्या, त्या, त्या लुसिफरच्या मनात मूळ धरलं, यासाठी देवाकडून परवानगी मिळाली का याचे कोणतेच स्पष्टीकरण बायबलमध्ये नाही. लुसिफर जो उत्पन्न केलेला होता त्याच्या मनात उत्पन्न करण्यासाठी जी उपासना होती त्याची अभिलाषा निर्माण झाली होती. म्हणजे फक्त जी उपासना निर्माण करण्यासाठी होती तशीच उपासना इतर देवदूतांनी माझी करावी अशी अभिलाषा त्याच्या मनात झाली. त्यानंतर त्याने देवाच्या स्वर्गातील सिंहासनावर आणि त्याच्या अधिकारावर प्रश्न निर्माण केले आणि ते डळमळीत करण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि त्याच्या बंडामुळे स्वर्गामध्ये त्याचे दुष्टदूत आणि मिखायल यांच्यामध्ये समोरासमोर लढाईला सुरुवात झाली. प्रियजनानो, अभिलाषा खूप वाईट गोष्ट आहे आणि तीच स्वर्गामध्ये त्या दुष्ट देवदूताला झाली. प्रियजनानो, त्याला निवड स्वातंत्र्य मिळालं होतं, एक तर देवाची उपासना करायची किंवा अभिलाषा करायची, आणि मग या निवड स्वातंत्र्य मिळालेल्याचा गैरवापर करून त्याला अभिलाषाला त्यानं प्रोत्साहित केलं आणि त्यानं देवाविरुद्ध बंड केलं. प्रियजनांनो, याच एका कारणाने सर्व लढाया आज होत आहेत. हीच ती स्वर्गातली पहिली लढाई होती जी सर्व लढायांचे मूळ आहे. निवड स्वातंत्र्याचा गैरवापर त्या ठिकाणी लुसिफराने केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि देवाविरुद्ध बंड केलं. एलन जी व्हाईट यांनी the great controversy पान नंबर चारशे चौऱ्याण्णव आणि चारशे पंच्याण्णव इंग्रजी या पुस्तकामध्ये खूप सुंदर रित्या आपल्याला स्पष्टीकरण दिलेलं आहे.
जरी देवाने लुसिफराला बराच काळ सहन केले तरी तो त्याला त्याच्या बंडाने स्वर्ग खराब करण्याची परवानगी देऊ शकत नव्हता. स्वर्गीय परिषदांनी किंवा स्वर्गीय दूतांनी लुसिफराला विनंती केली. देवाच्या पुत्राने सुद्धा त्याच्या समोर निर्माणकर्त्याची महानता, चांगुलपणा आणि न्याय आणि त्याच्या नियमांचे पवित्र अपरिवर्तनीय स्वरूप सादर केले होते. देवाने स्वतः स्वर्गाची व्यवस्था स्थापित केली होती आणि त्यापासून दूर जाताना लुसिफर त्याच्या निर्मात्याचा अपमान करत होता आणि स्वतःवर याद्वारे देवाची निराशा आणवत होता. देवाने आपल्या अमर्याद प्रेम आणि दयेने त्याला दिलेल्या इशाऱ्याने, अनेक वेळेस देवाने त्याला इशारे दिले, स्वर्गीय दूतांनी त्याला सांगितलं, येशू ख्रिस्ताने स्वतः स्वर्गामध्ये त्याला सांगितलं की देव आणि त्याचे नियम पवित्र आहेत. परंतु या दिलेल्या इशाऱ्याने त्याच्यामध्ये केवळ प्रतिकाराची भावना निर्माण झाली म्हणलेला आहे. म्हणून तो देवाविरुद्ध चालला आणि आज देखील तो देवाविरुद्ध चालत आहे. The great controversy या पुस्तकामध्ये याचं हे वर्णन केलेलं आहे. प्रियजनांनो, आम्हाला जे निवड स्वातंत्र्य दिलेलं आहे ती देव आम्ही आज्ञाधारक आहे का नाही हे पाहण्यासाठी, आणि म्हणून आम्ही देवाविरुद्ध बंड करण्याच्या ऐवजी देवा संगती चालण्याचा आणि त्याचा मान त्याला देण्याचा आजच्या सकाळी प्रयत्न करूया. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद. आमेन. May God bless you all. Thank you.